आजपर्यंत काका समाजकारण राजकारण करतात. काकांनी सहा दशक या वडाळा गावची आणि आपल्या तालुक्याची एक कुटुंब, एक परिवार म्हणून काळजी घेणारे बळीराम काका हे तीन पिढ्यांना माहिती आहे, हे आपण सगळेजण पाहतो. आज खऱ्या अर्थाने ते जननायक आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज जवळपास काकासाहेबांचं वय ब्याऐंशी पूर्ण झालेले आहे. सहस्त्र चंद्र दर्शनाकडे त्यांची वाटचाल त्या ठिकाणी चालू आहे. काका साठे यांच्या कुटुंबाला तसं बघितलं तर कोणतीच राजकीय पार्श्वभूमी नव्हती आणि तसं असताना देखील विद्यार्थी दशेपासूनच काकासाहेबांच्या अंगी नेतृत्वाचे गुण होते. त्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता होती. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार होता आणि त्याच्यामुळे वडाळा गावातील ज्येष्ठ जाणकार मंडळींनी ओळखलं. अन्यायाविरुद्ध चीड, मुत्सदीपणा, करारीपणा हे गुण खऱ्या अर्थाने त्यांच्या अंगी वयाच्या विसाव्या वर्षापासून जुनी लोक सांगतात आहे. आणि या उपाधीनं बळीराम काकांना काका साठे अशा प्रकारची उपाधी वडाळा पंचक्रोशीतले ओळखले जाऊ लागले. आणि त्याच जाणकारांनी, त्याच जनतेने, त्याच लाडक्या बहिणींनी सगळ्यांनी चोवीस वर्ष सरपंच म्हणून काकासाहेबांच्या हातामध्ये या वडाळ्याची सूत्र दिली. चोवीस वर्ष. त्याच्यानंतर काका पुढे जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलं. आपल्या सोलापूर जिल्हा परिषदेचे ते कृषी खात्याचे सभापती म्हणून त्यांनी काम केलं. शेतकऱ्यांच्यासाठी जवळपास वीस वर्ष सुरू केलेल्या योजना या नुसत्या आपल्या भागाकरता नाही, राज्याकरता पथदर्शी ठरल्या. एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पवार साहेबांच्या आदेशानुसार त्यांनी सोलापूरच्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि आरोग्य समितीचा सभापती या नात्याने मदत कार्यात पहिल्यांदा शिष्टमंडळ घेऊन किल्लारीमध्ये ते दाखल झाले. या पद्धतीचं काम हे काकासाहेबांनी केले. दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या कालावधीमध्ये देखील त्यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जे भूषवलं ते अक्षरशः वाखाणण्यासारखं होतं. जे काम हातात घ्यायचं ते अतिशय उत्तम पद्धतीने करून दाखवायचं. ही काकासाहेबांची एक खासियत होती. गावगाडा हातात असताना हा आपला तो विरोधक हे कधी त्यांनी बघितलं नाही. वडाळा गावातील प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न हा त्यांनी केला. बेघर कुटुंबाला घरकुल मंजूर करण्याचं काम त्यांनी केलं. अनुदानाचा पहिला धनादेश देऊन सांगायचे, ही काकांची कामाची पद्धत.
गावातले तंटे असतील, गावातले वेगवेगळे अडचणी असतील, ते मिटवण्याचं काम हे काकासाहेबांनी केलं. मला वाटतं महाराष्ट्र राज्याने स्वर्गीय आर आर पाटलांनी महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियान सुरू केलं. मात्र काकासाहेबांची ही तंटामुक्तीची परंपरा, न्यायदानाची परंपरा जवळपास साठ वर्ष चाललेली आहे. हे काही सोपं काम नाही, परंतु ते काकासाहेबांनी त्या ठिकाणी करून दाखवलं. अशा कितीतरी गोष्टी सांगते ज्यांच्यावर निष्ठा ठेवली मनापासून ठेवली. आत एक बाहेर एक, हे काकासाहेबांना कधी जमलं नाही. मी देखील मधल्या काळामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून आपले प्रश्न सुटावे. आता राजू खरे देखील आमदार काय म्हणाले की मी निवडून आलो, एक वर्ष झालं, पण पाच कोटीच्या आमदार निधीपेक्षा जास्तीचा कुठला निधी मला मिळत नाही. काही अडचणी आहेत त्यांना. शेवटी विकास करायचा म्हटलं तर सगळी सोपे करता येतात, पैशाचा सोपा मात्र नाही करता येत. आणि ती खंत आमच्या राजू खरेंनी बोलून दाखवली. मधल्या काळामध्ये आपल्याकडे अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या काळामध्ये देखील त्या दिवशी कॅबिनेट होती आणि कॅबिनेट झाल्यावर ते सगळं पाहिल्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पण राहवलं नाही. मी ताबडतोब गाडीमध्ये बसलो आणि आपल्या इकडच्या भागामध्ये निघालो. आपल्या सोलापूर जिल्हा असेल, माझा उस्मानाबाद जिल्हा असेल, लातूर असेल, इकडं बीड असेल, या सगळ्यामध्ये दौरा करण्याचा प्रयत्न केला. राजू खरे खरे माझ्याबरोबर होते, अभिजित पाटील होते, नारायण पाटील होते, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात उमेश बरोबर होता. आणि काय लोकांचे प्रश्न आहेत, काय लोकांच्या अडचणी आहेत, त्याच्यातच आमच्या राजू खरेंनी सांगितलं की दादा हे सगळे मदत होत असताना तुम्ही तेहतीस हजार कोटीचं पॅकेज दिलं राज्य सरकारने. परत दिवाळीमध्ये पाऊस पडला. वडाळाकरांनो, तुम्हाला आठवतंय मे महिन्यात कधी पाऊस पडलेला आपण बघितलं. तुमचा माझा सोलापूर जिल्हा रब्बीचा जिल्हा, दुष्काळी जिल्हा. उजनीमुळे आपलं चित्र बदललं. वेगवेगळ्या उपसा सिंचन योजना केल्या म्हणून आपलं चित्र बदललं. आणि सर्वात जास्त कारखाने, साखर कारखाने हे माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेले. इथल्या शेतकऱ्याच्या, बळीराजाच्या, कष्टकऱ्याच्या अंगामध्ये निश्चितपणे मेहनत घेण्याची तयारी आहे, कष्ट करण्याची तयारी आहे. फक्त त्याच्या शिवाराला पाणी मिळालं पाहिजे आणि त्याच्यातनं सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणावर सुजलाम सुफलाम झालेलं चित्र आपण पाहतो. या सगळ्या गोष्टी करत असताना राजू खरेंनी मला सांगितलं, आमच्या परिसरातली नऊ मंडळापैकी पाच मंडळं घेतली गेलेली आहेत, चार मंडळं राहिली गेलेली आहेत. उमेश होता, राजू होता, ते सगळं ऐकल्यावर काम ताबडतोब झालं पाहिजे. मी कामाचा माणूस आहे, मी झटपट निर्णय घेणारा कार्यकर्ता. मला उगीचच लोकांना ये आज, ये उद्या, बघू परवा, हेलपाट्यावारी मला लोकांना त्या ठिकाणी फेऱ्या लावायला आवडत नाही. जे व्हायचं असतं, आता एका भगिनीने तिच्या घरातलं एक काम मला दिलं, मी ताबडतोब माहिती घेतली. त्याच्या संदर्भामध्ये मी मुंबईला गेल्यानंतर त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काय बोलायचं ते त्या ठिकाणी बोलणार आहे. सोन्यासारखा तिचा मूल आज तिच्याकडे राहिलं नाहीये. मला वाटतं जूनमध्ये त्या मुलाचा कसा मृत्यू झाला कळायला मार्ग नाही, त्याच्याबद्दलच सगळी चौकशी करायची. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत, त्या सोडवायच्या असतात. दिवाळीनंतर पाऊस पडल्यानंतर पुन्हा आम्ही अकरा हजार कोटी रुपये माझ्या बळीराजाला शेतकऱ्याला दिले. का तर शेतकरी उभा राहायला पाहिजे. मी नेहमी म्हणतो, शेतकरी मोठा तर राज्य मोठं. शेतकरी सुखा समाधानी राहिला पाहिजे, त्याच्या पिकांना योग्य दर मिळाला पाहिजे, त्याच्या उसाला चांगला भाव मिळाला पाहिजे, त्याच्या फळबागा भाजीपाला ह्याला योग्य पद्धतीचा दर मिळाला पाहिजे. मित्रांनो, आज आपल्या इथल्या संस्था आज काय अवस्था, आज पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आम्ही शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देतो. सोलापूर जिल्हा बँकेची अवस्था काय झाली, कोणी केलेली? पुढारी त्याला जबाबदार नाही आहे.